नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण शेवग्याच्या शेंगापासून रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अतिशय खमंग आणि पौष्टिक अशी आहे. नेहमी नेहमी आपण शेवग्याच्या शेंगापासून रस्सा भाजी बनवतो, परंतु आपल्या घरामध्ये काही काही जणांना शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर त्याच्यासाठीच ही आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लहान मुलांना तर अजिबातच शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडत नाही, मग त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी म्हणून हा एकदम छान असा पर्याय आहे. सर्वात अगोदर आपल्याला शेवग्याच्या शेंगा छान धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याला लांब लांब अशा कट करून घ्यायच्या आहेत. नंतर इथे मी एक चाळणी घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि शेंगा छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. त्या शेंगा पूर्णपणे छान शिजल्या गेल्या पाहिजे अशा पद्धतीने याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे. तर साधारण 10 मिनिटं आपल्याला ह्या शेंगा छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि शेंगा छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. अधूनमधून एखाद वेळेस आपल्याला चेक करून पाहायचं आहे शेंगा छान वाफल्या आहेत किंवा नाही. पाहिल्यानंतर आपल्या लगेच लक्षात येतं. तरी ते आपल्या शेंगा छान अशा वाफलेल्या आहेत. आता याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपल्या शेंगा थंड होत आहेत तोपर्यंत इकडे आपल्याला काही मसाले वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला एक चमचाभर ओवा पण घालून घ्यायचा आहे आणि जिरे ओवा आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा याचा खमंगपणा आपल्या रेसिपीमध्ये उतरतो. त्याच्यासाठीच इथे जिरे आणि ओवा थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये काही 10 ते 12 लसूण पाकळ्या मी घालून घेते आणि हिरवी मिरचीसुद्धा छोटे छोटे तुकडे करून घालून घेतलेली आहे. आता याला पण याच्यासोबतच वाटून घ्यायचं आहे आणि एकदम ओबडधोबडच यालासुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व जिन्नस आपले वाटून झालेले आहेत, आपण याला काढून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने खलबत्त्यामधून हे मसाला आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपला मसाला पण वाटायचा झाला आणि तोपर्यंत इकडं आपल्या शेंगा पण थंड अशा झालेल्या आहेत. तर इथे काय करायचं, आता चाळणीमधील शेंगा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. त्या अशा पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजेच त्याला मधोमधून आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. सर्व शेंगा अशाच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामधील गर आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फक्त त्याच्यातील गर काढून घ्यायचा आणि त्याची वरची जी साल आहे ना ती आपल्याला फेकून द्यायची आहे.
तर लहान मुलं जेव्हा शेवग्याच्या शेंगाची भाजी करतो ना तेव्हा त्यामधील शेंगा खायला नको म्हणतात. मग अशा वेळी ही रेसिपी तुम्ही त्यांच्यासाठी बनवलीत ना तर त्यांच्या लक्षात पण येणार नाही की आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या आहेत आणि ते आवडीने खातीलही. सर्व शेंगामधील आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आणि गर काढून घेतल्यानंतर तुम्ही याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेतलं तरी चालेल किंवा याच्यामध्येच थोडंसं त्याला आपण प्रेस करून थोडंसं बारीक करून घेतलं तरी चालेल. जर तुम्हाला असं वाटलं की शेंगा आपल्या व्यवस्थित शिजल्या गेल्या नाही तर तुम्ही त्याला मिक्सरच्या जारमध्ये पण काढून घेऊ शकता. आणि छान अशा शेंगा जर वाफल्या ना तर अशा पद्धतीने फक्त काढून घ्यायचं आणि थोडंसं त्याला मॅश करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी करून घ्यायचं आहे. आता आपला गर थोडासा बारीक पण करून झाला, याच्यामध्ये बाकीचे जिन्नस आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर आज आपण शेवग्याच्या शेंगापासून मस्त अशा पुऱ्या आणि त्याचाच पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर वाटलेला मसाला पण याच्यामध्ये आपण घालून घेतला. आता इथे आपण एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता सर्व पीठ आणि हे मसाला याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. नंतर इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि 2 चमचे आपल्याला इथे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ घातल्यामुळे आपल्या पुऱ्या छान चवीला लागतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. आणि सर्वात शेवटी इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ती घालून घ्यायची आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदमच जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं. पाणी एकदम घातलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं, त्याच्यासाठी पाणी एकदम थोडं थोडं घालून पीठ छान मळून घ्यायचं आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. नंतर एक पोळपाट घ्यायचा, त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पिठामधील काहीसा भाग घेऊन आपल्याला तो याच्यावरती लाटून घ्यायचा आहे. तेल थोडंसं पोळपाटावरती पसरवून घ्यायचं आणि एक लाटी आपल्याला गोल आकारामध्ये बनवून घ्यायची आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तरी ते आपल्याला जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको, अशा पद्धतीनं हे लाटी आपल्याला किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. त्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे आपल्या पोळपाटाला हे पीठ चिकटणार नाही आणि अशा पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे. नंतर एक वाटी घ्यायची आणि त्या आकाराने आपल्याला याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान गोल अशा आपल्या पुऱ्या आकाराने बनवून तयार होतात. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी ते एक वाटी घेतली आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेते.
तर ह्या तुम्ही घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि सकाळी मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. एकदम नवीन पद्धतीने आगळं वेगळं आणि पौष्टिक आणि खमंग अशी आजची आपली रेसिपी आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इकडं पुऱ्या बनवत होते तोपर्यंत मी इकडे तेल गरम करायला पण ठेवलेलं होतं. आता एक एक करून आपण सोडून घेऊया आणि अशा पद्धतीने आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. मस्त आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात, चवीला तर एकदम छान अशा लागतात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण पराठा पण बनवायला घेऊयात. जर तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून तुम्ही याचा छान असा पराठासुद्धा बनवू शकता. अगदी कमी तेलामध्ये छान भाजला जातो आणि तो सुद्धा चवीला अतिशय खमंग असा लागतो. तर हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाल्ला तरी छान लागतो, कशासोबतही खाल्ला तरी छानच लागतो. अशा पद्धतीने याला पण लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मधोमध याला असं छिद्र पाडून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सर्व साईडने पराठा छान भाजला जातो. इथे एक तवा घेतला मी लोखंडाचा, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हा पराठा याच्यावरती घालून घ्यायचा आणि याला पण दोन्ही साईडने छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर यापैकी तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही बनवू शकता. तर आजची रेसिपीसुद्धा इथे बनवून झालेली आहे मंडळी आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्या पण बनवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने हा पराठासुद्धा मी इथे बनवून घेतलेला आहे. तर एकदम आगळी वेगळी नवीन पौष्टिक आणि तरीही खमंग अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.